नमस्कार, मी सदिच्छा तांबे हॅशटॅग सदिच्छा तांबे व्लॉग्समध्ये आपल्या मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत गोड शेवयांची रेसिपी. तर चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया.
इथे मी भाजकी शेव घेतलेली आहे, वेलची पावडर घेतली आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे, साखर घेतले आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत. आता ही जी शेव आहे ती हाताने थोडी बारीक बारीक तोडून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, एकदम पण बारीक बारीक करू नका. ही शेव तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळून जाईल, प्रत्येक किराणा स्टोअरमध्येही मिळेल तुम्हाला. हे बघा, आता हळूहळू तिला तोडून घ्यायचे हाताने, पूर्णपणे बारीकसुद्धा करायचे नाही, तिचा भुसा नाही करायचा आहे. आता एका बाजूला मी कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथे तेलसुद्धा घेऊ शकता. तूप गरम झाल्याच्या नंतर मी ते ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत. आता हे थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स लगेच काढून घ्या, जेणेकरून ते अति भाजले नाही जाणार. इथे मी फक्त मनुके फ्राय करून घेते तुपामध्ये आणि हे लगेच मी काढून घेते. आता त्याच तुपामध्ये मी शेव आहे ती फ्राय करून घेणार आहे. मी ते तुम्हाला दाखवते. तुम्ही पूर्ण पण शेव घेऊ शकता किंवा तुम्हाला पाहिजे तितकी तुम्ही घ्या. आणि इथे आता ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये, जेणेकरून तूप सगळीकडे लागलं पाहिजे शेवयांना. इथे तुम्ही बघू शकताय, इथे मंद आचेवरती सगळं फ्राय करून घ्यायचे हे तुपामध्ये. छान त्याला मिक्स करून घ्या. मिक्स झाल्याच्यानंतर मी ते साखर टाकून घेतले, सोबतच वेलची पावडरसुद्धा टाकले आणि जे ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा टाकून घेतलेत मी. आणि हे आता सगळं एकजीव करा, छान असं मिक्स करून घ्या त्यांना. आणि गॅस मंद आचेवरच ठेवा आणि ते फ्राय करा, नाहीतर शेवया खाली लागतील. त्यासाठी छान असं मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. हे बघा, जितकी गरज असेल तितकंच टाका, अति प्रमाणात टाकू नका पाणी. आणि हे आता छान मिक्स करून घ्या. हे बघा, इथे परत पाणी टाकलेलं आहे. हे छान मिक्स करा, आता एकजीव करा. थोड्या वेळाने बघा इथे मऊ होईल शेव आपली. हे बघा, छान अशी शिजली गेली आहे ती. पुन्हा एकदा ते छान असे मिक्स करून घ्या. आणि आता आपण यावरती झाकण ठेवणार आहे. थोडीशी वाफ लागून द्यायची आहे त्याला. थोड्या वेळाने मी इथे झाकण काढून घेतले आणि मी आता तुम्हाला इथे दाखवते आपली शेव तयार झालेली आहे. हे बघा, इथे मी सर्व केले आता. कशी छान सुट्टी सुट्टी बनली आहे बघा, खूप छान.
कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.